संध्याकाळची वेळ. आर्यन आणि आर्यनची आत्या मस्त की खेळत आहे बॅडमिंटन. बॅडमिंटन. हा बच्चा माझा हर्ष, हर्ष बच्चा.
आउटे आउटे आउटे, एकच धाव खेळला होता.
आम्ही बसलोय मस्त की छान असं एन्जॉय.
अरे आउट कर रे. एकच खेळायचा आणि दोन खेळून गेली.
<laughs> एकच खेळायचं होतं.
हर्षूचा पण काढा मामा आता.
हम्म. त्याला लागेल तसं नाही काढलं.
हर्षू तर माझ्यापेक्षा भारी खेळतो. लीडर आहे. मुलगा इकडं असला तर इकडं मारणार, इकडं असला तर तिकडं मारणार, कधी असं मारणार, कधी तर खालीच मारणार. बघितलं अँटिक मुलगा आमच्याकडे. मारला मी शॉट.
आंबे, भेंडी, टोमॅटो बघा गावचे हे टोमॅटो आहेत, केवढे मोठे मोठे आहेत बघा. हा गायांसाठी घास आहे, गवत, घास गवत. इथे बघा केशर आंबे लागलेले आहेत, प्युअर केशर माल, एक नंबर माल, एक नंबर केशर, केशर आंबे आहेत. त्याच्यानंतर हे बघा शेवग्याचे शेंगा. इथे पण आंब्याची दोन तीन झाडं आहेत. इथे आंबे झाडे आहेत, आंब्याची झाडं आहेत, आंबे लागलेले आहेत. हे केळीचं, केळीची झाड. पुन्हा इथे बघा किती आंबे लागलेले आहेत, खूप आंबे आहेत. हा आपला बंगला, सुंदर असं वातावरण. हा रोड आहे आणि समोर सगळ्यात मोठं झाड गावठी आंब्याचं. याच्या यालाही खूप कैऱ्या आहेत. आणि त्यानंतर हे हत्ती गवत बोलतो त्याला, जे की कापलं की पुन्हा फुटतं, कापलं की पुन्हा फुटतं. हे बघा सुंदर असे आंबे लागलेले आहेत. सण बघा तिकडे सूर्य मावळायला लागलेला आहे त्या साईडला. हा झाडाच्या मागे सूर्य लपलेला आहे. आणि फ्रेंड्स हे मोठे आंबे, हे बघा एक आंबा पाव किलोचा आहे जवळपास. बघू शकता केवढी मोठी साईज ही बघा.
हे पठारी भागात आहे, कोकणात नाही. कोकणातले आंबे या ठिकाणी आलेले आहेत. भावांनो, हे आंबे बघा, कोकणात येत होते आंबे आधी, आता ते आलेत पठारी भागामध्ये, जिथे पिंप हे कोरत कोरतन पिंपळगाव पारनेर अहमदनगरमध्ये हे आंबे आलेले आहेत. नगरमध्ये पारनेर तालुक्यात. ही बघा ही साईज, एक आंबा पाव किलोचा आहे जवळपास. खूप मोठी साईज आहे. कच्चे आहेत अजून, पिकायला वेळ आहे. त्यानंतर केळी, केळी आहेत, चिक्कू आहेत, सगळी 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 या ठिकाणी फळं आहेत. इथे पण आंबे मस्त लागलेले आहेत भावानो. देखिए, आप देख सकते हो, यहाँ पे हम आपको दिखा रहे हैं हमारा इवनिंग का टाइमिंग. सन अभी जाने वाला है डूबने को. संध्याकाळची वेळ, सुंदर वातावरण आणि निसर्गरम्य असं परिसर, हत्ती गवत, हे आंब्याची झाडं, छान छान वातावरण. हा आर्यन मला बोलवतोय तिकडून. आर्यन आणि हर्षू गावाला आलेले आहेत सुट्टीला, सुट्टीसाठी आलेले आहेत. या पोलवरती लाईट लागली आहे संध्याकाळची, आत्ताच लावली आहे. थोडं आणि काळोख होईल. हा आलो आलो, चहा प्यायला जाऊया. हे गवत, घास, हे गायांसाठी घास. हे पोरं खेळतात ते संध्याकाळचे वेळ, मस्त छान छान खेळत आहेत. चहा प्यायला चला फ्रेंड्स, आपण चहा पिऊया. चहा पिता पिता गप्पा मारूयात. हा घास आहे आणि हा घास आहे तो बियांसाठी ठेवलेला आहे. हा जुना घास आहे आणि हा इकडचा नवीन घास आहे. इथे बघा मिरच्या आलेल्या आहेत, सगळं घरी आहेत. त्या मिरच्या आहेत, भेंडी आहे, गवार आहे, भाजीपाला आहे, हा मुळा आहे. हे बघा इथे गवार आहे, समोर भेंडी आहे, त्या मिरच्या आहेत, टोमॅटो आहेत. वैशिष्ट्य म्हणजे सगळ्या भाजीपाला आजूबाजू आजूबाजूला आहेत. हे बघा, हे आहे पानं, याला काय म्हणतात, आळूची वडी खातो ना आपण, आळूवडी, त्या आळूवडीची पानं आहेत. ओरिजिनल पद्धतशीर परफेक्ट एकदम ओरिजिनल पानं बंगल्याच्या मागे आहेत. पुन्हा हे कांदे आहेत, कांदे पण एकदम प्युअर कांदे बघू शकता. लय खोले खायला, ते पण झाकून ठेवले मरणाचे.
पॅक पॅक झाकलेले आहेत. हा वेल बघा, भोपळ्याचा वेल वरती गेलेला आहे. त्यानंतर वा वा वा, ही मिरच्याची झाडं, ही हे आंबे बघा, एकदम जबरदस्त आंबे. कोकणात आल्यासारखं भास होतो. कोकणातले आंब्यासारखे आंबे आहेत. लिंबोणीची झाडे, मिरची, टमॅटो, लिंबोणी, पेरू, सगळ्या प्रकारची झाडं या ठिकाणी आहेत. हळकुंड लावलेले आहे, हळदी आहे.
नको बाबा, एवढा मोठा.
ते थंडगार मडक्यातलं पाणी.
ओ मामा, काय व्हिडिओ काढीत राहते? लाईव्ह वरती टाकलं ना तर बघा तुम्ही फक्त.
हम्म
चहा प्यायचा का? हे बघा आमचा गोड चहा.
त्याच्या त्याच साल्ट गेले ग.
हे बघा गोड चहा.
हे बघा गोड गोड चहा आर्यनचा.
माझा नाही, तुमचा. हर्षू से इकडे आहे
आ
ए, प्यायचा का थोडा?
ना.
उन्हामुळं पोरं बाहेरच नाही पडली वाटते.
आम्ही तर उन्हामध्ये क्रिकेट खेळलो.
चहाची वेळ झाली आहे संध्याकाळची. हा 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 एक नंबर. मी सगळे आंबे बघितले बघा. हर्षू, गायांचा नाश्ता बघूया.
लाईनचा
हे बाळा मध्ये का ठेवले? जागा कधी?
तुम्ही पडायला जेवढं पाहिजे तेवढंच पाहिजे.
गाई जेवत आहे, चारा खात आहे आणि मी चहा पितोय. खा खा तू खा, इकडे नको येऊ. तिला लगेच समजतं बघ ना, ते फोटो काढायला माझ्याकडे बघते.
का बाबा लोक
तू जा, पॅन्ट नको चाटू.
ती लात मारेल. नाही नाही, ती अशी उडी मारेल ना, मग मा- मामा डायरेक्ट खाली. काय काय केलं जरा? काय ते उड्या मारल्या, मोबाईल घेऊन नाही ना गेली. अगं, चार तोंडात घ्यायचं पाणी भरून.
ही आहे गावची संध्याकाळ, शांत वातावरण, मस्त हवा आणि
ही समज काय सोन दीदी, सोन दीदी, सोनू दीदी, सोन दीदी,
हे जुनं दगडाचं घर आहे.
हा, इकडे बघ ना, इकडे
एवढा पेला भर चहा पिलो.
हे बघ, ए समज, चल चल ते. बाबा खेळा कबड्डी.
हे चांगला आहे गेम, चांगला खेळा एकदम ना.
चालो, हे चांगला खेळ.
तुमचं गे बॅडमिंटन लाईव्ह आहे, आउट नाही व्हायचा लगेच.
चालो मामा, थोडं तिकडे बघा. गायचं जाऊन फोटो काढा.
जाऊ दे, घ्या. हर्षू, सँडल काय घालत नाही तुझे? हे चपलाने पडणार तोंडावरती.
पडू दे.
फिट सँडल घातले ना, लागणार नाही, काय नाही.
मस्तच ना, मम्मी पडायची टेन्शन नाही.
जम्मा आईला.
खेळ ना. नाही, त्याला प्रॉब्लेम होते ना थोडं.
नाही नाही होत. खेळा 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 खेळा.
खेळ.
I am going,
दिवशीच कुठं चालले तुम्ही?
I am going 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 going.
कुठं चालले?
I shooting दाखवतो ना आपली जरा गाव शेती दाखवतो ना.
हाय.
Hi guys,
खेळ रे.
हॅलो.
मम्मी, या या या.
हाय फ्रेंड्स, कुठून लाईव्ह आला आहात, कुठून बघताय तुम्ही? मी आहे पारनेरमध्ये, पिंपळगाव जोठा गावामध्ये. सनराईज सनसेट दाखवतो तुम्हाला. सनराईज का सनसेट? हा सनसेट दाखवतो. गावाकडचा सनसेट बघू शकता. हा सनसेट आहे, हे बघा सनसेट होतोय. कल्पेश पवार, सनसेट बघा ना थोडासा आमच्या गावाकडचा. बंद करतो थोड्या वेळात, दोन मिनटं, आता सनसेट होणार आहे. चहा पिऊन झालेला आहे. मी गावी आलो आहे, खास लग्नासाठी आलो होतो. आज वरात आहे, वरात झाली का निघायचं आहे उद्या. हा बघा सनसेट होत आहे, पाच मिनटात सनसेट होईल. ही वाळलेली मका आहे समोर, पठारी बाग आहे, पाण्याची कमतरता आहे, पाणी नसल्यामुळे ही मका वाळलेली आहे. कल्पेश भाई, मी आता मी पिंपळगावला पारनेर तालुक्यामध्ये, पिंपळगाव जोठा गाव आहे, अहमदनगर जिल्हा, पारनेरमध्ये आहे आम्ही. आपलं मस्त गाव, घराच्या बाजूला बघा मिरच्या आहेत, कांदे आहे, हा भोपळा आहे, पुन्हा हे आळूची पानं आहेत, सगळं भाजीपाला आहेत, गवार, हे गायांसाठी घास आहे, पुन्हा टोमॅटो आहेत, भेंडी आहे, सगळ्या भाजीपाला, शेवग्याच्या शेंगा, केळी, पुन्हा कैऱ्या, आंबे, सगळं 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 या ठिकाणी आजूबाजूला घराच्या बाजूला आहे. इकडे बघा खूप छान असं गावच्या ठिकाणी वांगी आहेत सोबत, टोमॅटो, ग हळदसुद्धा घरची आहे. हळदीची शेती इथे खाली, खूप हळद लागते. इथे बघा पपया, बघा पपया अक्षरशः झाडाला पिकून खराब झाली, ती काढली नाही कोणी. या मोठ्या मोठ्या आंबे बघा. लाईव्ह चालू केलं ना भाऊ, आपल्याला नवीन नवीन मित्र भेटतात तुमच्यासारखे. आता कल्पेश पवार मला भेटला आहे. कल्पेश पवारची आपली काही ओळख नाही, कधी भेटलो नाही आम्ही. आणि म्हणजे असे तुमच्यासारखी नवीन नवीन माणसं भेटतात लाईव्हमध्ये. त्यादिवशी मला दुबईवरून एकजण भेटला होता आणि याने सबस्क्रायबर जास्त वाढतात. आता मी एक व्हिडिओ अपलोड केला तर तो व्हिडिओ शंभर ते दीडशे होणे व्हा व्ह्यू व्ह्यू व्हायला खूप वेळ लागतो. पण लाईव्ह आता माझा हा जवळपास दहा हजार लोक बघत आहेत.
आणि काय मिळतं माहीत नाही, पण माझे सबस्क्रायबर वाढतात लाईव्हमुळे. लाईव्हला आलो का मी डेली लाईव्हला येतो आणि मी जे काय जिथे आहे तिथे तिथं तिकडनं लाईव्ह करतो. हे बघा सनसेट, गावाकडचा सनसेट झालेला आहे. मी कळसुबाईचा एक सनराईज, सूर्य उगवताना सूर्यास्त दाखवलेला होता माझ्या लाईव्हमध्ये. कळसुबाई शिखरावरून अक्षरशः डोंगरामध्येच नाही, आभाळामध्येच सन गायब झालेला आणि उगवलेला दिसतो. इथे डोंगराच्या आड सूर्यास्त होताना दिसत आहे. कल्पेश पवार, तुम्ही कुठून बघताय आपला लाईव्ह? हा पठारी भाग आहे. तुम्हाला वरून व्ह्यू दाखवला असता बंगल्यावर ना, पण मला एक काम आहे थोडंसं. मी आता बंद करतोय लाईव्ह. तुम्ही फक्त एकदा सांगा की तुम्ही कुठून मला लाईव्ह बघत आहात, तुम्ही कुठून बघताय मला, तुमचं ग आहे कुठे, मुंबईला की गावाला आहे? कल्पेश पवार, तुम्ही कुठे आहेत आत्ता? गावची हवा सुटलेली आहे, मस्त थंड हवा, खूप छान असं वातावरण. इथे सं बाजूच्या घरामध्ये आज वरातीचा कार्यक्रम आहे. लग्न झाले, लग्नाला गेलो होतो, संगमनेरला लग्नाला गेलेलो. आणि हे बघा इथे गाव असं आहे. कल्पेश मला वाटते नाही आहे. Okay, all of you, bye friends, thank you so much. संध्याकाळी पुन्हा एकदा लाईव्ह होतो. वरातीचा डान्स बघा. Bye bye.